Welcome back to my channel. तो आज मैं मेरे पापा के साथ पत्ते खेल रही हूँ. आप भी
ए, मस्त केलं रे, मस्त.
हा, <laughs> मस्त.
माझे नवीन सबस्क्रायबर्स, हॅलो.
मंडे मार्केट हे किरण नॉमिनी स्टेशनला आहे. मंडे मंडे मार्केट.
हो, good morning, welcome to my vlog. आज आहे थर्सडे आणि आज मी तुम्हाला डायरेक्ट आंघोळ करूनच दिसतोय. आज जिम मिस झाले कारण आज आम्ही चाललोय माझ्या काकाच्या घरी. अं, आज काकीचं BharniShraddha आहे. सो पण मी उठलोय तुम्हाला माहिती आहे साडेसहाला, कारण मी काल रात्री आलो लेट. सो व्हिडिओ एडिटिंगला वेळ गेला नाही, व्हिडिओ एडिटिंग करता नाही आली, म्हणून सकाळी लवकर उठून व्हिडिओ एडिटिंग केली, फ्रेश बीस झालो आणि आता नाश्ता करायला बसतोय. गुड न्यूज गुड न्यूज हे आहे की फायनली मला गाडी धुवायला माणूस सापडलाय. गाडी धुवून रेडी आहे खाली चक्का चक्का. ए मम्मीला माहित नाही, मग मम्मीला माहित नाही माझ्या.
धुतली गाडी.
वेळ वाचलाय माझा. Four hundred per month, so good deal आहे असं मला वाटतं. तुम्ही सांगा तुमच्याकडे किती आहे एरियामध्ये तुमच्या रेट, कारण तसं असेल तर मी नेगोशिएट नाही करणार, पण ऍटलिस्ट जाणून घेणं की सगळीकडे सेम चाललंय की नाही. ओवी गुड मॉर्निंग बोलायला या जरा आपल्या व्ह्युअर्सला, तुम्हाला बघायला येतात सगळे.
Good morning.
अरे दाखव ना हे काय आहे सांगा.
हे वॉच आहे माझा.
हम्म?
वॉच
वॉच कोणी दिलं सगळं सांगायचं आज.
बाबाने दिलाय मला.
मग काल बाबांची भांडत होती, बघितलं ना कशी भांडत होती?
काल कधी कधी
हम्म. बाबा गावी चालले, बाय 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 बाय. <laughs> तर बाबांनी, त्याच बाबांनी वॉच आणून दिले.
Thank you बोलली मी.
Thank you बोलली तुम्ही. अंगापेक्षा भोंगा मोठा वाटतंय पण तुमचा भोंगा मोठा आहे का डायरेक्ट बाहेर येईल. आणि आणि दुसरं कोणी काय दिलंय ते आणून नाही दाखवलं.
हा थांबा, हे बघा पप्पाची डॉल आहे.
ही डॉल मागवली ओवीसाठी, बघा कशी आहे, कमेंट करून सांगा क्यूट आहे की नाही ओवी सारखीच. ओके, सो आता माझा नाश्ता झाला, आम्ही निघतोय. ओवी शाळेत जाणार आहे, सो प्रणिता थांबणार आहे गाडी. मग मी ह्यांना सोडून अकरा वाजेपर्यंत परत येणार आहे आणि मग प्रणिताला घेऊन जाणार आहे. तिला बटरफ्लाय ड्रॉ करायला सांगितलं, ते हे ड्रॉ करते.
फ्लावर झाड
पण तुमच्या स्कूलचं काय त्याच्यासाठी दिलाय ना तो,
इथे काय पण देऊ शकता, याच्यासाठी बघते.
पण हे तर नाही देणार आहे. उगाच रिझन पाहिजे टॅब वापरायला. चला बाय बाय ओवी.
बाय. हा बाय.
कुठे वर अरे मग आता माणूस ठेवला की असंच असतं मम्मी.
हे नको त्याला.
नाही चल पहिले ते आज.
तू तो वर नाही धुतलं त्यांनी ते बघ.
अरे तो रोज धुना, पहिला दिवस आज धूळ पडली आहे ती परत काय धुतली तिने, ती परत धूळ बसली आहे त्याच्यावर, ही परत धूळ बसली आहे आता. ए बाबा ये फरक ये फरक ये फरक मिलेगा हो, खोलतो ये फरक तो मिलेगा. मग धुतली आहे, धुतली आहे, धुतली आहे. ती धूळ एवढी झाली आहे आमच्याकडे की आता हे बघ बाकीच्या गाड्या बघा ना तुम्ही, हे काय ही पण आता धुतली, ही पण रोज धुतली जाते माहिती आहे ना, आता धूळच एवढी आहे. असो चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची चला सगळीकडेच खड्डे आहेत ते काय ह्यांच्या चैतन्य असो
मोरया. मोरया. जय. सोय. जय. आपण गणपतीचा मंडप.
काढले गणपती गेले गावाला.
हो हो.
फायनली आम्ही पोचलोय. इकडे लावलेली आधी गाडी, पण तिकडे लावली, इकडे म्हटलं कोणाला दुसऱ्यांना चालवायला अडचण नको. तर ही माझी गाडी आहे, ती माझ्या दुसऱ्या भावाची गाडी आहे राहुल सावंत, आणि ही त्याच्या मोठ्या भावाची गाडी आहे नेक्सॉन सी एन जी. सगळ्या सी एन जी आल्या आहेत आता घरात आमच्या.
अजून एक तांब्याच एक दुसरा आहे.
घरी ओट्स खाल्ले होते, पण इकडे आमची पोह्याची सोय झाली आहे. Thank you हो वहिनी, thank you हो. हो वहिनी मागे ते बघा, thank you बघत पण नाही हो.
जायाश पुरुषा पादोऽस्य भवत्वन्दात् ततो विश्वष्टरे अभि तस्मात् जायतो अजाव्युः गावो जतिरे तस्मात् जायतो.
Welcome back to my channel. तो आज मैं मेरे पापा के साथ पत्ते खेल रही हूँ. आप भी ज्वाइन.
ए, मस्त केलं रे, मस्त केलं. तो मित्रांनो आपल्या आमच्या घरात अजून एक युट्यूबर तयार होतोय, जिने आता मला व्हिडिओ दाखवलेला आहे, आहे की नाही? इकडे बघा, इकडे बघा कसं बोलले. आता तुम्ही माझ्या चॅनलसाठी बोला, बोला हा व्हिडिओ आवडला तर बोला. अरे बोला ना, पप्पांबरोबर कसे बोलले रे, बोल बोल बोल. हा व्हिडिओ आवडला तर
हा व्हिडिओ आवडला तर
जोरात, त्याच्यात कसं जोरात बोलत होते. हा व्हिडिओ आवडला तर
हा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.
नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाहीयेत. <laughs> मस्त. कधी टाकणार मग ते, कधी टाकणार?
नाही माहित.
हा, पप्पांना सांगा टाकायला. ओके, तुमचे फ्रेंड्स पण बघणार ना, फ्रेंड्सला सांगायचं, फ्रेंड्सला सांगायचं मी टाकलंय, माझं चॅनल येणार आहे नवीन. चॅनलचं नाव काय ठेवणार?
नाही माहित.
त्याचं नाव ठेवणार ब्युटिफुल स्वीट यंशिका.
हा, ते पप्पाला सांगायचं, पप्पा सगळं करून देणार, कळलं काय? हा.
पण ते कसं होणार आता?
<laughs> ओके, सो भरणी श्राद्धाचं कार्य संपन्न झालंय. ए, काय करताय, काय करताय तुम्ही तिकडे? हा, काय करताय इकडे?
काहीच नाही.
मग तिकडे असं, ए तिकडे ह्याच्यात ठेवू नका, पडायला लाकडात ठेवू नका. ओके, मी आलो, काकीला घेऊन येतो. ओके, घरी जातोय मी.
काय करताय?
काय बोलते? ओवी आता शाळेत जाणार ना?
काय करते आता?
हा,
आता काय खाली किती काय आलाय?
मी चाललोय घरी काकीला आणायला. चला, हो येणार परत.
परत येणार मग?
ओके, सो आता मी निघालोय आणि आता पहिले घरी जाणार, मग ओवीला शाळेत सोडून आम्ही प्रणिता आणि मी परत येणार आहे इकडे. तुम्हाला वाटत असेल मी असा टीका एकदम साईडला का लावलाय, ऍक्च्युली मी नाही लावलाय. मी पाया पडायला गेलो तर जे भटजी आलेले त्यांचा एकदम अँगलच चुकला, त्यांनी एकदम कपाळाच्या या साईडला लावला. तर हा तुम्हाला तर माहितीच आहे आता, ऍक्च्युली गणपतीनंतर पहिले म्हाळवास चालू होतं, म्हणून हे सगळे आता कार्य आहेत सर्व पितृ अमावस्या. हा, आणि मग बावीस सप्टेंबरला अं, नवरात्री येते. पप्पा गावी चाललेत, काल मी सांगितलंच तुम्हाला. तर त्याची पण चर्चा चालू आहे की गावी काय काय करायचं आणि हे ते भरपूर काय काय किती प्रथा असतात ना, अं, तर त्याची चर्चा चालू आहे. इंटरेस्टिंग आहे. आता माझ्यामध्ये हीच एक शेवटची पिढी आहे जे हे सगळं जपणार आहे किंवा ह्या सगळ्यात एवढं अजून लक्ष घालते. आमची पण पिढी जी आहे म्हणजे मिलेनियल्स तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर, ती पण अशी फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे. सगळ्यांना जेवढं हे नाही आहे, त्यातल्या त्यात कोण असेल तर असेल. जोपर्यंत ही पिढी आहे तोपर्यंतच हे सगळं राहणार किंवा या सगळ्या गोष्टीत जास्ती लक्ष घाल घातलं जाईल. नंतर पुढे तर तुम मग एकदम सगळं फास्ट असणार, जे कोणाला वेळ मिळेल की नाही मिळेल माहीत नाही हे सगळं करायला. चलतंय. मग रूढी परंपरा जे सगळे ते हळूहळू वेळेप्रमाणे चेंज होत जातं और किंवा तोडमोड करतो आपण, असं मी बोलेन. असो, माझं म्हणणं आहे जेवढं परंपरा जपता येतील, आपल्या रूढी जपता येतील ते जपायच्या आणि शक्यतो आपल्या पुढच्या पिढीला देणं गरजेचं आहे. पण हा ऑब्व्हियसली त्याचा अर्थ समजून की हे का केलं जातं आणि हे कारण काही काही लोक असे असतात, हे असं का करायचं, हे असं करायचंय बस, आम्हाला कोणीतरी सांगितलं, अरे पण का करायचंय हे कोण कधी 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 कोण सांगायला विसरतं. तर माझ्या मते ते सांगणं गरजेचं आहे. तुमचं काय मत आहे? चलो, जास्ती ज्ञान देत नाही, पण माझं जे मनोगत होतं ते मी व्यक्त केलं. मी आलो, थांबलोय फडके चौकात. इकडे सिग्नल का नाही लावत समजत नाही. हे फायनली पोचलोय.
ओके, सो आता ओवी रेडी आहे, ओवी रेडी झालेली आहे ॲक्च्युली आणि आता आम्ही निघणार आहे. मी आलो घरी, आधी पहिले तो टीका पुसला, कारण तो असं साईडला होता तो मला आधीच इरिटेट इरिटेट होत होता. म्हणजे आपल्याला होतं ना की असं काहीतरी डिसओरिएंटेड असेल, डिसओरिएंटेड राईट वर्ड आहे का माहिती, पण ओसीडी बिहेवियर म्हणतो ना आपल्याला, तर तसं. म्हणून तो पुसला आणि हा टीका लावला, तर हा कसा बरोबर मधोमध्ये. सो आता आम्ही निघतोय आणि मग परत इकडे जाऊ. आता तिथे जेवण ऑर्डर, जेवण असणार आहे. ठीक आहे, झाली तयारी?
आता केस विंचायचे.
काय तुम्ही काय खाल्लं आता?
मी आता मुटके.
मुटके, मुटके, हे मुटके ना तुमच्या नाकावर फोड कसले आलेत रे? शी, आंघोळ नीट नाही करत तुम्ही.
आंघोळीचं काय नाही, ते काय व्हिडिओ मध्ये दाखवताय रे तुम्ही?
शी, तेच घाणेरडे आहे तुम्ही.
तुम्ही
इथे नाकावर फोड कसे आले?
पाय एवढे तुमचे घाणेरडे झाले ते पहिले बघा ना.
बघ, ए बघा बघ,
नख बघा तुमची, नख नख बघा. आता काय झालं
छान दिसता तुम्ही, कसे पण आहे, छान दिसता ना. हे पण ते फोड आले ते मम्मीला सांगा काय झालं बघा बघा, चेक करा, त्याच्या काहीतरी क्रीम बिम लावा.
ते मला माहिती नाही. क्रीम नाही, पाणी कमी पिते.
मग अरे बापरे, डॉक्टर, घरच्या डॉक्टरनी सांगितलं वाटतं पाण्यामुळे.
Chat
chat G P T bag ready करा.
घरची डॉक्टर चॅट जीपीटीच आहे ना.
हम्म, घरचे डॉक्टर चॅट जीपीटीच आहे, बरोबर. ओवीचा डबा रेडी होतोय. काय रे?
Corn pancake, corn pancake.
corn Pancake आणि एक कॅरेट डोळे साफ करायला.
corn pancake. डोळे साफ कर अरे लगे डोळे. ओवीचे डोळे चेकअप झालेले आहेत. ओवीचा हा, ओळींच्या डोळ्यांच्या ओळींच्या डोळ्यांचा चेकअप झालेला आहे.
डोळ्यांचा चेकअप झाला.
ओळीला नंबर वाढलेला आहे ना?
हो, पॉईंट फाय पॉईंट फाय वाढले.
हम्म, आता नंबर मग चष्म्याच काय पॉईंट फाय वाढलाय. मग आता नंबर ग्लास बदलून आणायची आहे चष्म्याची, फ्रेम तीच राहणार आहे.
मी बॉटल बघा स्कूलमध्ये कुठे सोडून आले. मी आज ही देते.
काय
ठीक आहे, हे ठेवून द्या बॅग.
ए पागल, बॉटल सोडून आले शाळेत?
हो, ऑलिव्हरची.
ऑलिव्हरची ती पण.
हम्म
दोन बाय आता येताना दोन घेऊन या, दोन दुसऱ्याची पण आणणार. मग नॉनसेन्स सोडून कशाला आले?
विसरली मी.
विसरली. एक काम, एक काम धड नाही तिच्याकडून.
ये बाबू, बाबू
ही पण माझीच बॉटल आहे, ही हरू नका, ही महाग आहे ही, ही चार हजाराची बॉटल आहे ती.
जा जा जा. फुकट घ्यायची.
ए पण चार हजारची आहे ती, चार हजारची बॉटल आहे, सावकाश वापरा. तुम्हाला एक चॅलेंज देते, हा द्या.
असं बसायचं आणि असं करायचं, असं करायचं आणि मग असं.
हा, आणि नमस्कार पण करायचं ना, तसं नीट करून दाखवा मला, चुकीचं करून दाखवलं तर मी करणार नाही.
हा, मग
हा पहिले हा असं, मग हा
असं करा, मग असं करा, असं करा.
हा आता मी ट्राय करतो, घ्या.
ए, हात नाही लावायचे, हात नाही लावायचे, हात नाही लावायचे. आणि बाप्पा चीटर.
परत परत परत
येतो येतो येतो.
कसं
पकडा पकडा.
असं असं हे बघ हे बघा.
नाही नाही नाही, असं नाही, पकडा. अरे पकडा तरी तुम्ही. पहिले असं बसायचं, मग असं करायचं.
हा आहे गेम असं असं.
हा, <laughs> मस्त मस्त.
अरे ए ही याची एंड पोज आहे.
ए नाही
मम्मीला जमेल का सांगा. मम्मी योगा कर, मी योगा नाही करत, मी व्यायाम करतो.
मॅम मध्ये ए नाही, अशी एंड नसते.
अरे आता आता तुम्ही फ्लेक्सिबल आहे समजलं, आमच्या वयाच्या व्हा मग समजेल तुम्हाला. होय बोला.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया मोरया जय. सोय ओईच्या खाण्याची सोय डब्याला झालेली आणि आमच्या खाण्याची सोय तिकडे आहे कार्याला.
बाय.
ओई मॅडम चालल्या शाळेत. आता पोहोचलोय, वाजलेत बारा. आणि माझे नवीन सबस्क्रायबर्स, हॅलो, चॅनलचं नाव आहे saglachinmarathi. ओके, नक्की जाऊन चेक करा. Okay bye. माझी बायको स्मर्क लुक काय बोलतात ती, स्मर्क स्माईल, काय स्माईल देते मला. ए चॅट जीपीटी. अरे नमस्कार. वा, जेवणाची तयारी चालू झाली. हा वडे डायरेक्ट. आज तुम्हाला वाटलं हे वडे दर्शन हे काय पाहिले डायरेक्ट आल्या आल्या वाढायला. हे हे तुम्हाला भूक नाही लागली? नाही, आज ओरल आहे, ओरल आहे, ओरल.
सगळ्या सब्जेक्ट
मग सगळे सब्जेक्ट एकत्र बोलणार, एकच टीचर विचारणार सगळं.
नाही.
मग
लेक्चर वाईज पिरियड चेंज होतो तसा ना.
ते पण तुम्ही मगाशी उत्तर चुकीचं दिलंय. तिला मॅथ्स सर्वात सोपं जातं बोलले ती, तर मी तिला बोललो एक आणि एक किती, ती बोलली दोन. ए एक आणि एक किती, बरोबर. आता बरोबर बोलली ती.
हा, त्याच्या बाजूलाच वाट जागा कुठे आहे? तेव्हा दिलंय मी चमचा पण.
गाईचं पाणी करून कावळा उडून घेऊन जाईल.
प्रणिता, बटाट्याचा टोप आहे. नाही, सगळं तिकडे नेलंय. बाहेर ते पहिले बा- बाकीचं वाढ इकडे वाढ.
टाटा सेफ्टी.
जाम अरे डोकं फिरताय लावला.
हा ते तर आहे. आणि ती आवाज पण असा आहे ना, इरिटेट होतो ना, ते तर आहे.
इरिटेटिंग आवाज.
तर आता आमचं जेवण झालंय आणि आम्ही आता चाललोय खाडीवर पिंड विसर्जन करायला. ते ऊन कडक आहे.
I love Kumbh. गाय पण इकडेच भेटली, समोरच आहे गाय बघ. आम्हाला गाय पण इकडेच भेटली. हे बघ इकडेच सगळे आज सगळे ठेवूनच गेलेत म्हणून इकडे गाय आहे. वासरू तिचेच आहेत. जाम मोठे काढूया आपण. आणि आज सगळे ते हे पण ना, सगळे ते टाकूनच गेलेत सगळे इकडे. उचलतोय की नाही?
काय करतोय?
अरे शाळेतून आणलं होतं.
ओके, आता आला काय? आज काय सुट्टी?
हम्म. माझं ऑफिस आहे हो.
ऑफिस आहे बोलताय त्याच्या तर.
सुट्टी.
त्याला तरी खरं सांग, ऑफिसचं काय?
मी मला गेलो, किरण घरी एकटा आहे, तर म्हणलं एकटा आहे तर मला फोन करूया त्याला.
अरे अरे सहवास काय, अरे मोठे मोठे शब्द मारतोय, मोठे मोठे शब्द मारतोय.
प्रेरित मराठीचा आहे काय सब्जेक्ट?
नाही नाही,
दर्शन पण तुम्ही आलात तर खूप लोक येतील हसत हसत.
हो हो नक्की नक्की.
वाढतील किरण, तुझे
नाही
व्ह्यू झालं.
व्ह्यूज वाढतील रे.
नको काय. हा.
लोकांनी त्याला विचारलं तुझे सगळे भाऊ दाखवलेच नाही, एक भाऊ मिस आहे व्हिडिओ मध्ये.
मग एक भाऊ कुठे आहे तुमचा? मग ते सगळे भाऊ दाखवले पाहिजे ना म्हणून. रोहन
अरे रोहन है क्या?
खिशात उचलला गेला की काय?
ब्ल्यू कलरचे कपडे घालतो ना तो.
हो. अरे आव
हा,
आले लोहन, आले लोहन.
काय करतोय
कामावर आहे, कामावर आहे, कामावर आहे.
अजून मोठा स्पीकर लावायचा ना त्यापेक्षा गाडीत.
नको नको, आहे तो वापरत नाही.
ते आहे कुठे गाडीत आहे की घरी ठेवलाय?
घरी ठेवलाय.
तो?
हा तेच काय मागचे दिसलं नाही डिकीत.
बास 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 ट्यूब
हा ती मोठी ट्यूब ट्यूब हा
हम्म. येऊ.
ती नाही वापरत,
नाही वापरत.
नाही, गाडीत घरी ठेवून दिला सध्या.
मा-
द्या मग राहुलला सीएनजीचा बाटला काढून लावेल तो
सध्या काय.
घरात नाही लावू शकत तो.
घरात.
नाही नाही, घरात नाही.
मंडे मार्केटमध्ये,
वायरलेस नाही.
हे किरण डोंबिवली स्टेशनला आहे.
मंडे मंडे मार्केटमध्ये, मंडे मार्केटला.
आमच्याशी काय नाही बोलत तुला कुठे जायचं असेल तेव्हा?
अरे अरे, मला तुझ्या गॅरंटी तू येणार म्हणून.
पण सांगायला पाहिजे ना.
हे हे मला आवड- हा विश्वास आवडला मला भावांवरचा. Bye bye
नाही,
चल बाय.
bye
सांगतो.
चल चल, Bye bye.
bye.
चल बाय.
तर आता आम्ही घरी आलोय सगळे, अं, कार्य आटपलं ते, आणि आता माझी झोप नाही झाली आहे, आता झोपतो आणि उठल्यावर थोडा व्यायाम करीन, कारण आज जिमला नाही गेलोय, घरच्या घरीच काहीतरी करावं लागेल, मीच नाही असं करू शकत, आहे की नाही? Good evening. मस्त झोपलो, ब्लॅक कॉफी पितोय. आता वाजलेले आहेत साडेसहा आणि ऑफिसचं थोडं काम आहे, मग नंतर एक मीटिंग आहे, मग ऑफिसचं थोडं काम झालंय, मग नंतर एक मीटिंग आहे. सो आता मी पहिले वर्कआउट करतो.
ओके, नमस्कार मारले. आता हीच एक मशीन आहे घरी, जे आता मी आता यूज करणार आहे. त्याच्यात तीन ॲडजस्टमेंट आहेत, चेस्ट, शोल्डर, ट्रायसेप आणि बॅक. मला ॲक्च्युली बॉडी वेट अजून नीट उचलता येत नाही, पण मग ढोपळ टेकूनच मारेन. बघू. येतं ते बघायचं, ते बोलतात ते रेकॉर्ड करायचं. <laughs> कसे ते बोलतात, परत बोला, कसं बोलतात?
South Indian Hindi dub latest movie.
Latest latest movies.
मग काय आले ना, सगळे आले.
<laughs> ते माझा वर्कआउट झाला, आता एक मीटिंग अटेंड करतो आणि मग रात्रीसाठी बनाना आहे.
नवीन आहे दोन हजार पंचवीस. काय कधी हा बघितला का रे रावडर तू?
सगळे बघितलेले पप्पा, ते युट्यूबवर आहे ना, नाव भलते असतात, पिक्चर वेगळा असतो.
नाही काय.
ओके, सो मीटिंग झाली आहे, आता मला भूक लागली आहे म्हणून मी खातोय दोन केळी. आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.